काय पिते का?
तर हाय हाय माझा.
माझा आहे होय ते.
हा तुमचा नाही, हा माझा आहे. हा कुणी दिलाय?
कोणी दिला नाही, मी आणलाय.
पण आता हा माझा आहे.
बर बर, पी मग.
आणि ह्याला जास्त वेळ तोंडात ठेवला का गरम होतो, त्यामुळे तोंडात टाकला गटकीने घेऊन घ्यायचा. अशी चूक कुणीही करू नये.
आज काय चाललंय काम?
आज चाललंय बेल्ट शिवायचं.
कसला बेल्ट?
हा बघ दाखवते. तर हा असा बेल्ट आहे, कशासाठी वापरतात
सांग की तूच माहिती आहे.
हा? आता ते बिबट्या वाघ सुटल्यात ना, बारक्या लेकरांना उचलून घेऊन जाते, त्यामुळं असा गळ्यात घालायचा, त्यांचे दात लागू नये म्हणून.
हम्म.
पण हा मोठ्यांसाठी नाही, मोठ्यांसाठी वेगळा आहे, हा बारक्यांसाठी असा असं, म्हणजे हे दात घुसणे म्हणून.
हम्म.
तर अशा प्रकारे तर आमच्याकडे शिवून भेटतात. हे बघा कसं आहे, एकदम मजबूत आहे. आत प्लेट आहे अशी, हे अशी प्लेट आहे बघा कसे आहे.
हम्म.
किती पण दात घुसलं तर घुसत नाही. कसा वाटतंय नक्की सांगा. माझा पण अडकला.
हम्म.
हा तर हे फक्त सेफ्टीसाठी आहे बेल्ट.
हम्म.
वाघांची, बिबट्याने बारकी लेकरं उचलून घेऊन जातात ना
हा, जुन्नरमध्ये ते घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे एक ऑर्डर आलेली आहे आपल्याला दोनशे बेल्टची, एक शंभर छोट्या मुलांसाठी, शंभर मोठ्या माणसांसाठी.
म्हणून.
तर ती लवकरच ऑर्डर पूर्ण करून द्यायची आपल्याला.
तर तुम्हाला पण तुम्हाला पण असं शिवून पाहिजे असेल तर पर्सनल मेसेज करा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.
काय बाय, दुसरं काय काम चाललंय? हे कवरचं काम.
हे बघा अय्या,
ही नवीन टाटाची गाडी आहे, त्याचा आपण मॉडिफाय सीट कवर बनवतोय.
हम्म.
आणि या गाडीसाठी नाही, ते दुसऱ्यासाठी, पण असे डिझाईनचे वगैरे हे काजू डिझाईन, काजू कतलीची, काजू कतलीची डिझाईन.
हे बघा असं. ही कुठली डिझाईन आहे माझी?
अजून काय फिटिंग केलेलं नाही, कारण ह्या सीटचं नाही, ह्या सीटचं झाल्यानंतर लवकरच त्याचा व्हिडिओ टाकण्यात येईल.
काजू म्हणतात मला.
बास.
काय म्हणतात मला? काजू. म्हणून काजू कतलीची डिझाईन काढली. कशी वाटते?